नमस्कार मित्रांनो, आजची घटना ग्वालियरची आहे. ही घटना अगदी अलीकडील 2025 सालची आहे. 24 जूनची दुपार होती. ग्वालियरच्या जुन्या छावणी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी राजकुमार शर्मा यांच्या समोर अचानक एक तरुण धावत आला. त्याच्या चेहऱ्यावर प्रचंड संताप आणि वेदना स्पष्टपणे दिसत होत्या. त्याच्यासोबत दोन बहिणी होत्या. त्या बहिणींमध्ये एकीची भांग रिकामी होती, जणू ती तिच्या संसारातील आनंद गमावून बसली होती. तिचे डोळे अश्रूंनी डबडबलेले होते आणि चेहरा पाहताच लक्षात येत होते की तिला आयुष्यातील मोठा धक्का बसला आहे. भाऊ हादरलेला होता, पण त्याचा आवाज ठाम होता. तो आपल्या विधवा बहिणीसोबत झालेल्या अन्यायासाठी पोलिसांची मदत मागायला आला होता. PI राजकुमार शर्मा यांनी त्या कुटुंबाकडे गंभीरतेने पाहिलं. तरुणाच्या ओठातून निघालेल्या प्रत्येक शब्दात संताप, दुःख आणि न्यायाची आर्त विनंती दडली होती. त्यांनी त्या तरुणाला समोर ठेवलेल्या खुर्चीवर बसायला सांगितलं आणि शांतपणे संपूर्ण गोष्ट सांगण्यास उद्युक्त केलं. तरुणाने थरथरत्या आवाजात बोलायला सुरुवात केली आणि जे काही त्याने सांगितलं ते ऐकून राजकुमार शर्मा यांच्याही कपाळावर आठ्या उमटल्या. त्याने सांगितलं, माझ्या 23 वर्षांच्या बहिणी मीनासोबत जबरदस्तीने गैरकृत्य करणारा दुसरा कोणी नसून तिचाच सासरा आहे. हे ऐकताच तिथे वातावरण तणावपूर्ण झालं. एवढंच नव्हे, तर त्या निर्दयी सासऱ्याने हे घृणास्पद कृत्य अगदी त्या काळात केलं जेव्हा सून अजूनही तिच्या नवऱ्याच्या अकाली मृत्यूच्या आघातातून बाहेर आलेली नव्हती. विधवा झालेल्या मुलीच्या जीवावरच तिचा सासरा डाव खेळणार, ही गोष्ट ऐकून उपस्थित प्रत्येकाचं मन हादरून गेलं. तरुणाने पोलिसांना थरथरत्या आवाजात सांगितले, साहेब, माझ्या मेहुण्याचा मृत्यू याच महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झाला होता. 20 ऑगस्टला आम्ही तेराव्याचा कार्यक्रम ठेवला होता. त्या दिवशी घरात सगळे नातेवाईक जमले होते. पण कार्यक्रम संपल्यावर 1-2 दिवसांतच सर्वजण आपापल्या घरी परतले आणि मग खरी भयंकर घटना घडली. त्याने पुढे सांगितले, 22 ऑगस्टच्या रात्री जेव्हा घरात कुणी नव्हते, माझ्या बहिणीच्या सासऱ्याने, जालिम सिंहने, माझ्या विधवा बहिणीवर जबरदस्तीने गैरकृत्य केलं. इतकंच नव्हे, तर तिला धमकावलं की जर तिने याबद्दल कुणाला सांगितलं तर तो तिला जिवंत ठेवणार नाही. हे ऐकताच स्टेशनमधील सगळ्यांच्या अंगावर काटा आला. आईविना, पतीविना एकटी पडलेल्या मुलीचा तिच्याच सासऱ्याने गैरफायदा घेतला, हे ऐकून अधिकारी राजकुमार शर्मा यांच्या डोळ्यांत संताप दाटून आला. तरुण पुढे म्हणाला, या घटनेनंतर माझ्या बहिणीची तब्येत अचानक बिघडली, म्हणून मी माझ्या बायकोसोबत तिला भेटायला आलो. त्याच दरम्यान मीना माझ्या बायकोला सगळं सांगून रडू लागली. ही गोष्ट माझ्यापर्यंत आली तेव्हा मी बहिणीला रुग्णालयात घेऊन जाण्याच्या बहाण्याने थेट पोलीस स्टेशनला आणलं आणि आज मी तुमच्यासमोर उभा आहे. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन PI राजकुमार शर्मा यांनी क्षणाचाही विलंब न लावता कारवाई केली.
पीडित मीनाच्या जबाबावरून तिच्या सासऱ्या जालिम सिंहविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस टीमने तात्काळ त्याच्या घरावर छापा टाकून त्याला अटक केली. अटक झाल्यानंतर आरोपीने सुरुवातीला आरोप फेटाळण्याचा प्रयत्न केला. हे सगळं खोटं आहे, माझी प्रतिमा खराब करण्याचा डाव आहे, असं तो म्हणत होता. पण पोलिसांनी त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. वैद्यकीय तपासणीनंतर आणि पुरावे मिळाल्यानंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयाने त्याला तुरुंगात पाठवले आणि अशा प्रकारे संपूर्ण प्रकरण समोर आलं. रडत रडत मीनाने महिला पोलीस अधिकाऱ्याला आपलं दुःख सांगितलं. तिने सांगितलं की, माझं लग्न 5 वर्षांपूर्वी ग्वालियरमध्ये झालं. माझा नवरा आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. खाजगी कंपनीत नोकरी करणारा तो नेहमीच कुटुंबासाठी धडपडायचा. पण 3 महिन्यांपूर्वी त्याची तब्येत अचानक बिघडली आणि त्यानंतर सतत उपचार सुरू होते. 15 दिवसांपूर्वी एका रात्री त्याची तब्येत इतकी खालावली की आम्ही त्याला रुग्णालयात नेऊ शकलो नाही आणि माझ्या डोळ्यांसमोरच घरात त्याचा मृत्यू झाला. हे सांगताना मीनाचे डोळे अश्रूंनी भरून आले. तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा आधार निघून गेला आणि त्याच काळात तिच्या सासऱ्याने केलेल्या अत्याचाराने तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मीनाने सांगितले, नातेवाईक काही दिवस माझ्या घरी आले होते, पण 2-4 दिवसांनी सगळे परत गेले. मुलाच्या मृत्यूनंतर सासूची तब्येत आधीपासूनच ठीक नव्हती. हिंमत नसतानाही मी घरची कामं सांभाळण्याचा प्रयत्न करत होते. त्या काळात माझं जगणं खूप कठीण झालं होतं. घरातील प्रत्येक गरजेपुरती मला माझ्या सासऱ्यावरच अवलंबून राहावं लागत होतं. त्यामुळे हळूहळू आमचं बोलणं नेहमीच सुरू राहू लागलं. तिने पुढे सांगितले, सुमारे आठवड्याभरापूर्वी मी स्वयंपाकघरात जेवण बनवत होते. त्यावेळी माझे सासरे शेजारच्या खोलीत बसले होते. अचानक त्यांच्या मोबाईलमधून काही विचित्र आवाज येऊ लागले. सुरुवातीला मला वाटलं काही गाणं असेल, पण नीट ऐकू आलं तर तो एखाद्या महिलेचा अस्वस्थ करणारा आवाज होता. त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर नवऱ्याची एक आठवण आली, कारण लग्नाच्या सुरुवातीच्या काळात त्यानेही मला मोबाईलवर काही असभ्य व्हिडिओ दाखवले होते. त्यामुळे मला लगेच कळून चुकलं की हे आवाज नेहमीचे नाहीत, ते असभ्य व्हिडिओचेच आहेत. मीनाच्या डोळ्यांत पाणी आलं. मी त्याच्याकडे पाहिलं तेव्हा तो माझ्याकडे बघून विचित्र हसत होता. ते हसू माझ्या अंगावर काटा आणणारं होतं. त्यानंतर अनेकदा तो माझ्याजवळ बसून मोबाईलवर काहीतरी बघायचा. कधी कधी पुन्हा तेच आवाज ऐकू यायचे, पण मी त्याकडे लक्ष देण्याची किंवा त्याला प्रश्न विचारण्याची हिंमत केली नाही. तिने थोडा वेळ थांबून पुढे सांगितले, 4 दिवसांपूर्वी अचानक जोराचा पाऊस आला. मी धावतच अंगणात वाळत टाकलेले कपडे गोळा करायला गेले. काही कपडे वरांड्यात पसरवले, पण काही वैयक्तिक कपडे मी सासऱ्याच्या खोलीतल्या पंख्याखाली ठेवले होते.
ते कपडे मी काढायला गेले तेव्हा त्यांच्या नजरा माझ्यावर खिळल्या होत्या. त्या क्षणीही मला थोडा विचित्रपणा जाणवला, पण नवऱ्याच्या तेराव्याच्या तयारीमुळे मी त्याकडे दुर्लक्ष केलं. या सगळ्या घटनांनी मीनाच्या मनात सासऱ्याच्या वागणुकीबद्दल शंकेची ठिणगी पेटली होती. पण ती त्यावेळी एकटी, असहाय्य आणि दुःखाने विदीर्ण झालेली असल्यामुळे तिने कोणाशी बोलण्याची हिंमत केली नाही. यानंतर काही दिवस गेले आणि नवऱ्याच्या तेराव्याच्या तयारीला सुरुवात झाली. घरात नातेवाईक येणार होते म्हणून मी स्वतःला सावरून सगळं काम करण्याचा प्रयत्न करत होते. पण माझ्या मनाच्या एका कोपऱ्यात सासऱ्याची ती विचित्र नजर, ते हसू आणि मोबाईलमधून येणारे आवाज सतत मला घेरून राहत होते. त्याचबरोबर काही जवळचे पाहुणेही आले होते, त्यामुळे मीनाला या विचित्र घटनांकडे फारसं लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही. 20 ऑगस्टला तेराव्याच्या विधीनंतर तिचा भाऊ तिला माहेरी घेऊन जायचा आग्रह करत होता. पण मीनाने घरात राहण्याचा निर्णय घेतला, कारण तिला वाटलं, नवऱ्यानंतर त्यांच्या आई वडिलांना दुसरा कुठलाही आधार नाही. मी गेल्यावर त्यांचं काय होईल? त्यात सासू सासरे मला मुलीसारखं वागवण्याचं आश्वासन देत आहेत, मग त्यांना एकटं कसं सोडू? मात्र मीनाला माहीत नव्हतं की ज्या माणसावर तिने विश्वास ठेवला आहे, तोच विश्वासघाताचा खंजीर बनून तिच्या आयुष्याला जखमी करणार आहे. तेराव्याच्या दुसऱ्या दिवशी सगळी गर्दी निघून गेल्यानंतर घर सुनसान झालं. प्रत्येक भिंतीवर शांतता आणि एकाकीपण पसरलं होतं. मीनाचं मन नवऱ्याच्या आठवणीत हरवून गेलेलं. डोकं दुखत होतं, डोळ्यांना झोप लागत नव्हती. ती सासूकडे बाम मागायला गेली, तेव्हा सासू म्हणाल्या, बाम बाबूजींच्या पलंगावर ठेवला आहे, ते लगेच पाहून देतील. मीना बराच वेळ वाट बघत राहिली, पण बाम आला नाही. थकून ती परत आपल्या खोलीत गेली. रात्री साधारण 2 वाजले असतील, तेव्हा अचानक दरवाजा चर्रकन उघडला आणि तिचा सासरा बाम घेऊन आत आला. मीनाच्या डोळ्यांत भीती दाटली, कारण त्याच्या नजरा वेगळ्याच होत्या. त्या रात्री त्याने तिच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न केला. त्या नराधमांने बाम लावून आणि ते असभ्य व्हिडिओ लावून तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मीनाने संपूर्ण ताकद लावून विरोध केला, पण त्याने तिला घाबरवण्याचा प्रयत्न केला. जर ही गोष्ट कुणाला सांगितली तर जिवंत राहणार नाहीस, अशी धमकी दिली. त्याचबरोबर तिला शांत राहण्यासाठी लालचही दिलं. पण भीती, राग, दुःख आणि विश्वासघात या सगळ्या भावनांनी मीनाचा आत्मा विदीर्ण झाला. या घटनेनंतर तिचं मन आणि शरीर दोन्ही खचलं. तीव्र तणावामुळे तिची तब्येत आणखी बिघडली. अशा वेळी भावाचा फोन आला आणि तिने थोडं धैर्य एकवटून त्याला सगळं सांगितलं. बहिणीला सोबत घेऊन भाऊ घरात आला आणि मीना रडत रडत त्यांना सगळं सांगू लागली. भाऊ थेट तिला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला. तिथे मीनाने धाडसाने प्रत्येक क्षणाची कहाणी सांगितली. पोलिसांनी तिचं बोलणं गांभीर्याने ऐकलं आणि तत्काळ आरोपी सासऱ्याला अटक केली. नंतर त्याला तुरुंगात पाठवलं गेलं. ही घटना मीनासाठी न्यायाच्या प्रवासाची सुरुवात ठरली. जर मीना शांत राहिली असती तर कदाचित हे पाप कायम दडून राहिलं असतं. पण तिने धैर्य दाखवलं, सत्य बाहेर आणलं आणि हीच न्यायाची पहिली पायरी ठरली.
मीनाची गोष्ट समाजाला शिकवण देते, नात्यांमध्ये विश्वास ठेवणं महत्त्वाचं असतं, पण आपल्या सुरक्षिततेची आणि मर्यादांची काळजी घेणं त्याहून महत्त्वाचं आहे. एखादी महिला किंवा पीडित मदत मागते तेव्हा तिचं तोंड बंद करण्याऐवजी तिच्यासोबत उभं राहणं ही खरी समाजाची जबाबदारी आहे. पोलीस आणि न्यायव्यवस्था हाच असा आधार आहे, जो पीडितांना न्याय मिळवून देऊ शकतो. एकूणच हा संदेश देतो की अन्याय सहन करणे देखील एक गुन्हा आहे. धैर्याने सत्य बोलणे आणि न्यायासाठी लढणे हाच योग्य मार्ग आहे.